नमस्कार मंडळी, मुलांची फरमाईश होती की गोड काहीतरी बनव आई खायला. म्हणलं चला आता काय बनवायचं गोड खायला. मग ही बर्फी बनवली बरं का. हे हार राहिले होते पाडव्याचे चार पाच पाच सहा महिने झाले, याचं काय बनवायचं काय बनवायचं असा विचार पडला होता. म्हणलं बघूया आपण ह्याच्यापासून काय बनवता येतंय का. स्वच्छ अगोदर हार धुवून घेतले आणि थोडंसं पाणी घालून वितळवून घेतले. दोरा बघा कसं बाजूला निघलाय त्याचा. आणि ही भाजलेला रवा घातला मी एक वाटी, थोडं खोबऱ्याचं खीस घातले. एका ताटाला तूप लावून घ्यायचं चांगलं, ही जास्त असं घट्ट होईपर्यंत असं हे त्याला परतू द्यायचं, असं घट्टपणा येईपर्यंत, म्हणजे वड्या पडतात. मग पातळ राहिले की वड्या नाहीत पडत. थोडीशी बेकिंग पावडर टाकली बरं का ह्याच्यात, खायचा सोडा मीठ टाकले आणि एका ताटात ओतून काढायचं तूप लावलेल्या. वरून पण खोबऱ्याचा खीस टाकलाय, शेंगदाणे टाकलेत अर्धे अर्धे भाजलेले. खूप छान अशी बर्फी झाली बरं का, असं घट्टपणा आलाय, वड्या पण छान पडतील. बघूया आता आपण. थोडं थंड व्हायसाठी गार पाण्यात ठेवायचं जरा वेळ ताट, मोठं ताट घेऊन त्याच्यात पाणी आणि ताट ठेवायचं हे. आता वड्या पाडून घेऊया आपण. छान अशा वड्या पडल्यात आणि बर्फी पण अशी छान झाली. वड्या पडल्या की वड्या अशा छान पडल्या की पदार्थ आपला छान झाला असं समजायचं आपण. एक पण तुटातुटी नाही, फुटाफुटी नाही, एक पण असं म्हणजे वडी तुटली नाही, छान झाली अशी. मुलांना पण खूप आवडली बरं का. जास्ती गोड झाले जरा, पण गोड चालतंय की सगळ्यांनाच. जेवण झालं की एक वडी खाल्ली की कसं जेवण झाल्यासारखं वाटतंय. ही रेसिपी तुम्हाला आवडली असली लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.